बायाचं लय टेन्शन येते मला. माझ्या बाजूला साऱ्या बायाला दारू पिदाडे नवरे हात. त्या दारूवरच गाणं म्हणायचं आहे मला. बार बार मी हात जोडून विनंती करीते, बार बार मी हात जोडून विनंती करीते, पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. बार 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 मी हात जोडून विनंती करीते, पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. हत्तीवाणी धंड तुमचं होत कसं अन झालं कसं, हत्तीवाणी धंड तुमचं होत कसं अन झालं कसं. ढकलून देता गचकन पडता सावरुनी धरते, ढकलून देता गचकन पडता सावरुनी धरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. बार बार मी हात जोडून विनंती करते, बार बार मी हात जोडून विनंती करते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. लेकर बाळ उपाशी मरती लाज धरा, लेकर बाळ उपाशी मरती लाज धरा, लेकर बाळ उपाशी मरती लाज धरा. बार बार मी हात जोडून विनंती करीते, पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. दिगू धान्य देते म्हणून भरते तुमचे पोट. दिगू धान्य देते म्हणून भरते तुझे पोट. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. बार बार मी हात जोडून विनंती करते. बार बार मी हात जोडून विनंती करते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते. पिऊ नका दारू राया, घडोघडी मी झुरते.